वरती आलेलं संकट तरलं म्हणले. पण जाऊ दे, आता एवढं भयानक असणार हे शरीर, या शरीराची विल्हेवाट कशी लावायची म्हणले, काय करायचं? हे भयानक शरीर कोण्या ठिकाणी नेऊन जाळता येत नव्हतं. म्हणून काय म्हणले गोकुळातले सगळेजण म्हणले, काय करा म्हणले, जा म्हणले, कोणी कोयते आणा, कोणी कुऱ्हाडे आणा, कोणी इळा आणा. आणि सगळ्यांनी प्रत्येकाने कोणी हात तोड, कोणी पाय तोड, अशी एक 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 तुकडे त्या ठिकाणी पुतना मावशीचे केले. कोणी आपण आपल्या परीनं गावाच्या या कडेला तिकडे त्या कडेला सगळीकडे नेलं, शरण रचलं आणि ते सर्व काही तुकडे ते जाळण्याचे प्रयत्न केले पुतना मावशीच्या शरीराचे. सगळं शरीर ज्यावेळेस जळत होतं ना, जळत असताना सांगतात परमपूज्य डोंगरेजी महाराज सांगतात, मनुष्याचं शरीर जळाल्यानंतर दुर्गंधी येत असते, पण या पुतना मावशीचं शरीर ज्यावेळेस जळत होतं ना, त्याच्यातून सुगंध येत होता, चंदनापेक्षाही सुगंध. का म्हणतात? कारण ती राक्षस कुळात जरी जन्माला आली असली ना, पण तिचं भगवंताशी नातं जुटलं होतं, भगवंताची आई झालती. काही क्षणापुरती का होईना, पण ती भगवंताची आई झालती, म्हणून तिच्या शरीरातून सुगंध येत होता. वा, असं भयानक त्या ठिकाणी संकट कानावरती आलत आणि ते आल्यानंतर त्याच्यातूनही कान्हा वाचली. असं एक एक करता अनेक संकट कानावरती यायला सुरुवात झाली. कारण कंसाला कळालं की आपला जो आठवा काळ आहे ना वैरी, तो कुठं जन्माला आलाय? गोकुळात आलाय. याला मारण्यासाठी कानाला एक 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 करून कंस मामा त्या ठिकाणी राक्षसी पाठवायची. शकटासूर पाठवला, तो छकड्याच्या रूपाने त्या ठिकाणी आला. कान्हा असे पाळण्यामध्ये अंगणात खेळत होते. बैलगाडीचं रूप धारण केलं आणि ज्या ठिकाणी पाळणा होता ना भगवंताचा, माझ्या कानाचा पाळणा ज्या ठिकाणी होता ना, हे बैलगाडीचं रूप धारण करून आला आणि दोन्ही चाक त्या पाळण्याच्या वरतून घेतले आणि गाडीवरती आल्हादी रेली. जसे कान्हा ज्या पाळण्यात होते आणि हळूहळू आपलं त्या शकटासूरनं वजन वाढवायला सुरुवात केलं आणि ते गाडीचे जे चाक आहेत ना ते मातीमध्ये रवायला लागले. ते गाडीचा साठा खाली खाली यायलाय, जसा खाली खाली येत होता ना तसं ते पाळणा दबायला सुरुवात झाला. आणि अवघ्या क्षणात काही पाळणा ते दबणार की भगवंतानी एक आपला पाय काढला आणि जोऱ्यामध्ये लात मारली त्या छकड्याला. इतक्या उंच आकाशामध्ये ते छकडा गेला, इतका उंच गेला. आणि ज्यावेळेस ते वेगानं उंच गेला ना, चेंडू जसा आकाशात जातो ना उंच, जसा चेंडू वरती गेल्यानंतर वेगानं वर जातो, पण त्याच्याही दुप्पट वेगानं खाली येताना येत असतो. तसं हे शकटासूर उंच गेला आणि ज्यावेळेस खाली यायला लागला ना, इतक्या वेगानं खाली आला आणि एका खडकावरती आदळला की तुकडे तुकडे झाले त्याचे. भगवंताने शकटासुराचाही वध केला. असे एक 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 करून कंसाने बरेचसे राक्षस त्या ठिकाणी पाठवले, पण एकाचही त्या ठिकाणी कान्हाने जीव सोडला, जिवंत सोडलं नाही. का? अवघी दैत्य खानी बुडविली. सगळे दैत्य कान्हाने त्या ठिकाणी लहानपणातच मारली. तृणावर्त आलता म्हणले वाटुळीचं रूप धारण करून घेऊन आला. वाटूळ आली ना उन्हाळ्यामध्ये पाहायला भेटते, वाटूळ फिरत येते वारूळ. जसं वाटुळीचं रूप धारण तृणावर्त आला आणि त्या ठिकाणी फिरत फिरत आला आणि कान्हाला ज्या ठिकाणी कान्हा होते ना सगळ्याला उचललं कान्हाला आणि उंच आकाशामध्ये नेलं. इतक्या उंच आकाशात नेलं आणि कान्हाने त्या ठिकाणी म्हणले नाही काय उंच न्यायचं त्यानं. पण कान्हाने त्यावेळेस त्याचा गळा पकडला ना, ज्यावेळेस गळा पकडल्यानंतर त्याचा इतका गळा जोरात दाबला की त्याला वरची वरीच त्या ठिकाणी गतप्राण केलं कान्हाने आणि अल्लादी कान्हा त्या ठिकाणी खाली आले. असे अनेक संकट कान्हावरती आले होते, पण इतके संकट लहानपणामध्येच कान्हाने सगळे काही पळून लावले होते. हळूहळू कान्हा वाढत होते. कान्हा वाढत असताना नंदबाबा एके दिवशी म्हणले माझ्या कान्हाचं काहीतरी नाव ठेवलं पाहिजे, नामकरण सोहळा केला पाहिजे. मग माझ्या कान्हाचं नाव ठेवायचं ना, मग वसुदेव आणि रोहिणीचं जे बाळ आहे ना बलराम दादा, याचंही नाव ठेवू. याचं नाव ठेवत असताना हा वसुदेवाचा मुलगा असल्यामुळे त्यांचे पूर्वज पुरोहित लागते ना, म्हणून गर्गाचार्यांना बोलून आणलं. गर्गाचार्यांना आणलं आणि सांगितलं, देवबाप्पा दोन्ही मुलाचे नामकरण सोहळा करायचा या ठिकाणी, त्यांचे दोघांचेही नाव ठेवायचे आम्हाला, पण नाव ठेवत असताना तुम्ही काय करा, मोठा उत्सव साजरा करायचा आहे आम्हाला सांगितलं. पण गर्गाचार्य म्हणले कंसाला जर कळालं ना नंदबाबाच्या घरी दोन लहान बाळ आहेत तर कंस यांना पुन्हा मारण्यासाठी तयारी करेल, नका करू मोठा उत्सव, तुम्ही कुठेतरी लहानसा कार्यक्रम करा नाव ठेवण्याचा, कोणाला बोलू नका त्या ठिकाणी भगवंताचं नाव ठेवण्यासाठी. आणि अगदी तसं ठरलं. यशोदा मैया, रोहिणी माता आणि नंदबाबा आणि छोटेसे कन्हैया आणि बलराम दादा, गर्गाचार्यांनी गोशाळेमध्ये त्याचं आयोजन केलं. सगळं काही विधी त्या ठिकाणी मांडला, पूजा चालू झाली, सगळा विधी नामकरण सोहळ्याचा सुरू झाला. आणि सुरू झाल्यानंतर मैयाला सांगितलं गर्गाचार्याने, काहीतरी भगवंताला नैवेद्य केला पाहिजे. मैया म्हणली काही हरकत नाही देव बाप्पा, आपल्या घरी 9 लाख गाई आहेत, 9 लाख गाईचं दूध आहे, त्या दुधाची तुम्ही काय करा खीर बनवा. सुंदर अशी खीर बनवली गर्गाचार्याने आणि बनवल्यानंतर त्यांनी भगवंताच्या समोर नैवेद्य एका परातीमध्ये ठेवला. जसा नैवेद्य ठेवला ना, डोळे बंद केले गर्गाचार्याने, हे नारायणा, हे प्रभू, आज या ठिकाणी मी जे काही नैवेद्य ठेवलाय ना, तुम्ही या स्वतः आणि थोडासा नैवेद्य खा, तुम्ही या भगवंता. डोळे बंद करून गर्गाचार्याने विनंती केली नारायणाला. आता नारायण का दूर होते का? नारायण तिथेच होते ना. कन्हैया हळूहळू त्या ठिकाणी जवळ आले आणि आल्यानंतर त्या ताटामध्ये हात घातला, दोन्ही हाताने त्या ठिकाणी खीर खायला सुरू केली. जशी खीर खात होते कान्हा, अचानक गर्गाचार्यांचं लक्ष या ठिकाणी आलं आणि बघितलं त्यांनी, काय ह्या लहान बाळाने खीर बाटवली म्हणतात, खीर बाटवली.
मोठ्याने आवाज आला, यशोदे, अगं यशोदे, हे बघ तुझ्या बाळाने काय केलंय म्हणले, बघ म्हणले काय झालंय ते. मैया पळतच आली, कान्हाला उचललं. कान्हा, तुला मी पलीकडे ठेवलं होतं, तू इकडे कशाला आला, कशाला आला रे? पुन्हा म्हणली मैया, गर्गाचार्यांना विनंती केली, देवबाप्पा तुम्ही काही चिंता करू नका, आपल्या घरी भरपूर दही दूध आहे, तुम्ही आणखी खीर बनवा ना, बनवा तुम्ही खीर. त्यावेळेस खीर बनवायला पुन्हा गर्गाचार्यांनी सुरू केली. पुन्हा त्या ठिकाणी नैवेद्य ठेवला आणि नैवेद्य ठेवल्यानंतर पुन्हा त्या भगवंताला, त्या नारायणाला विनंती केली, हे प्रभू, हे नारायणा, या ठिकाणी मी खिरीचा नैवेद्य ठेवला, तुम्ही या आणि या ठिकाणी प्रसाद सेवन करा बाबा, देवबाप्पा तुम्ही या ना. गर्गाचार्यांनी विनंती केली. पुन्हा हे भगवंत त्या ठिकाणी छोट्या रूपाने समोर आले. पुन्हा त्या ठिकाणी खीर बाटवली. गर्गाचार्यांनी ज्यावेळेस दुसऱ्यांदा बघितलं ना, पहारा अधिकच चढला देवाचा. देवबाप्पा अगोदरच रागिष्ट होते आणि आणखी पारावरती चढला. यशोदे, मला या ठिकाणी काहीही करायचं नाही, हे बघ म्हणले, तू तुझी पूजा कर आणि तू तुझं नामकरण सोहळा कर, मला या ठिकाणी नाही करायचं काही, मी चाललो. पुन्हा मैया म्हणली, देवा आता मी कान्हाला अजिबात येऊ देत नाही, एकदा फक्त तुम्ही नैवेद्य बनवा, एकदा बनवा देवा, एकदा. नाही नाही येऊ देणार तू, हा नाही येऊ देणार कान्हाला. पुन्हा नैवेद्य बनवायला सुरुवात झाली आणि जसा नैवेद्य बनवला ना, पुन्हा तीच प्रक्रिया त्या ठिकाणी देवबाप्पाने केली. देवा, हे प्रभू, हे नारायणा, आजचा तुम्ही खिरीचा प्रसाद सेवन करा. डोळे बंद करून ज्यावेळेस प्रार्थना करू लागले ना, त्या ठिकाणी कान्हा पुन्हा आले आणि पुन्हा आल्यानंतर गर्गाचार्य म्हणले, आता बस झालं मैया, तुला हात जोडून विनंती करतो, तुला मला माझ्याकडून नामकरण सोहळा करून घ्यायचा नाही ना, नको घेऊ, जाऊ दे म्हणले. मैया अधिकच रागावली, छोटेसे बाळ होतं ना ते, त्या बाळावरतीच रागवली. कान्हा, तुला किती वेळेस सांभाळायचं, किती वेळेस तू माझ्याजवळ असताना कधी मला नजर चुकून त्या ठिकाणी देवबाप्पाकडे जातो का जातो रे? मैया मी नाही जात, हेच म्हातारं मला बोलवायले म्हणले, मी कुठे चाललो तिकडं? देवबाप्पा म्हणले, मी मी कधी बोलता ही देईना देवबाप्पाला. मैया खरंच हे म्हातारं मला बोलवायले, मी जात नव्हतो तिकडं, पण हे डोळे बंद करताय आणि मला बोलवतोय. तुला? देवबाप्पा म्हणले, मी तुला कधी बोलवलं? गर्गाचार्य बोलायला लागले, मी तुला अजिबात बोलवलं नाही, मी माझ्या नारायणाला, माझ्या श्री हरी विष्णूंना मी प्रार्थना करतो की नैवेद्य सेवन करायला तुम्ही या, तुला नाही बोलत. त्यावेळेस कानानं जे छोटस रूप होतं का, ते रूप चतुर्भुज रूप धारण केलं आणि गर्गाचार्याला साक्षात नारायण प्रभूंना दर्शन दिलं त्या ठिकाणी. मैयाला कान्हा छोटे दिसायचे आणि गर्गाचार्याला भगवंत दिसायचे. गर्गाचार्यानं दंडवतच घातला त्या ठिकाणी भगवान श्री हरीनं. जसा दंडवत घातला ना, मैया म्हणली, देव बाप्पा काय नाही सरकलं म्हणले, आता काय खरं नाही म्हणले आता.
आतापर्यंत म्हणे खीर बाटवली, आता काय झालं? तीच खीर समोर घेतली आणि दोन्ही हाताने ती उष्टी खीर खायला सुरुवात केली. आता काहीच खरं नाही म्हणजे देवाचं. असं काय होतं? देवबाप्पा राहू द्या, आपल्या घरी आणखी दूध आहे, तुम्ही दुसरी खीर बनवा. मग या तुला नाही कळणार, हा प्रसाद नसून हा महाप्रसाद आहे, तुला नाही कळणार मया, सरक बाजूला म्हणले. आणि तीच उष्टी खीर त्या ठिकाणी भगवंतांनी सेवन केली. अशा अनेक भगवंतांनी त्या ठिकाणी लहान वयातच लीला करायला सुरुवात केली. हळूहळू कान्हा वाढू लागले, मोठे होऊ लागले आणि कान्हानं काही एका अंगावरती झाले, काही एक प्रक्रिया ज्या ठिकाणी भगवंताची झाली ना की त्या ठिकाणी मया उत्सव ठेवायची. मयाला वाटायचं की आपल्याला इतक्या वयामध्ये या ठिकाणी मुलगा झालाय ना, त्याचा आनंद उत्सव साजरा करायची. प्रत्येक उत्सव साजरा करायची. 15 दिवस झाले, एक महिना झाला की त्या ठिकाणी उत्सव साजरा व्हायचा. आजही बघा ना, बऱ्याचशा महिला मंडळी काय करतात, लहान बाळाचा वाढदिवस वर्षाला साजरा करीत होते, पण आज एक महिन्यालाही वाढदिवस साजरा करतात बरेच जण. करतात का दादा? कारण मी टेटच पाहतो म्हणून. कारण एक महिनाही झालाय की त्याचा वाढदिवस महिन्याचाही त्या ठिकाणी साजरा होत असतो. तसं मायाला आनंद होऊ लागला आणि माया त्या ठिकाणी कान्हा एका अंगावरती झाली की लगेच उत्सव, सगळ्या गावाला जेवण द्यायची गोकुळाला. असे एक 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 काही उत्सव झाली की त्या ठिकाणी उत्सव साजरा करायची आणि सगळ्या गावाला जेवण देऊन तिथं आनंद उत्सव साजरा करायची नंदवाड्यामध्ये. खरंच ना, नंदवाडा जर आजही पाहितला ना, नंदबाबाच्या आजही वाड्यात गेलं ना, त्या ठिकाणी आजही आनंद वाटतो. ज्या ज्या ठिकाणी भगवंत लहानाचे मोठे झाले तिथे आजही त्या गोकुळामध्ये प्रसन्न वातावरण आहे. खरंच मागच्या वर्षी ज्यावेळेस आम्ही गोकुळामध्ये गेलो ना, ते सुंदर वातावरण, त्या वृंदावन असेल, गोकुळ असेल, मथुरा असेल, बरसाना असेल, ज्या ज्या ठिकाणी आज कथेमध्ये सांगतात ना भगवान व्यास, तशा लीला त्या ठिकाणी आजही आहेत. आज जर मथुरेत आपण ज्या ठिकाणी गेलो, भगवंत कारागृहामध्ये जन्म झालेला आहे, जशास तसं हुबेहूब जशाल तसं कारागृह आजही त्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी भगवंताचा कंसाच्या कारागृहामध्ये जन्म झालेला आहे, तसं तसं मंदिर कारागृहामध्ये, जेलमध्ये मंदिर, आनंद उत्सव त्या ठिकाणी पाहायला भेटतो. मया असे उत्सव बरेचसे करायचे, पण भगवंत लहान असताना त्या ठिकाणी खोड्या करू लागले. भगवंत रांगतात ना, त्या ठिकाणी रांगत असताना सांगतात, कसे रांगू लागले?
तळवे तळहात तळहात टेकीता, तळहात तळहात टेकीता, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
टाळी वाजवा.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या
गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत, डाव्या गुडघ्यान गुडघ्यान रांगत.
रंगनी रंगनाथ देखिला सये.
टाळी वाजवा.
रंगनी रंगनाथ तोम्या देखिला गसवे.
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये.
रंगनी रंगनाथ तोम्या देखिला गसवे.
तळवे तळहात
जय हो.
टेकिता तळवे तळहात तळहात टेकिता डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळवे तळहात तळवे तळहात तळवे तळहात टेकीत, तळवे तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत. भगवंत रांगू लागले आणि जसं रांगतात ना, तर रांगत असताना भगवंत खोड्या करू लागले सांगतात. भगवंत रांगत असतानाच काय करू लागले? खोडी रांगत रंगनी चोरीत लोणी,
रांगत रंगनी चोरीत लोणी, रांगत
गवळाणी
धरत गवळणी,
बांधित चरणी देती गराणी,
बांधित चरणी देती गाराणी,
यशोदे साजनी,
यशोदे साजने,
दहीदूध भक्तुनी कवानी, नवल केले साजनी, कृष्ण आडवा आडवा, परतुनी माती धावा, कृष्ण आडवा आडवा.
पक्षुनी कमाल निळे नवल केले साजने, कृष्ण आळवा आळवा, परतुनी माझ धावा, कृष्ण आळवा आळवा.
रांगत रंगनी चोरीत लोणी, धावनी धरी ती गवळणी, बांधी ती चरणी देती गावनी, यशोदे साजनी, दही दूध बक्षुनी. भगवंत लहानच असताना त्या ठिकाणी खोड्या करायले. कशाची खोडी?
लहान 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 मुलेच्या गुण, लहान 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 मुलेच्या गुण, खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी मन मोहन, खोड्या करी मन मोहन, कृष्ण लहान लहान लहान.
लहान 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 मुले घेऊन खोड्या करी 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 मन मोहन मन मोहन मोहन खोड्या करी मन मोहन मन मोहन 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 खोड्या करी मन मोहन.
हो लागवी हा चक्रपाणी, जनी हसी हसी गाय गाणी, जनी हसे हसी गाणी गाऊनी, जनी हसे हसी गाणी गाऊनी, खोड्या करी मन मोहना मोहन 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 मोहन, खोड्या करी मन मोहन, लहान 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 मुले घेऊन,
गाणी हसे गाय गाणी हसे गाय गाऊनी. मन मोहन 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 खोड्या करी लहान मुले घेऊन, लहान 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 मुले घेऊन खोड्या करी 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 मन मोहन मन मोहन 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 खोड्या करी मन मोहन मन मोहन मोहन खोड्या करी मन मोहन.
जय हो. मोहन मोहन मोहन, खोड्या करी मन मोहन मोहन.
भगवंत लहानच असताना खोड्या करू लागले. इतक्या खोड्या चालू झाल्या भगवंताच्या लहान वयामध्येच. ज्यावेळेस भगवंत गावामध्ये फिरायचे ना, ज्यावेळेस दोघंही एकमेकाच्या हाताला धरून ज्यावेळेस गावामध्ये निघायचे, सगळं गाव त्यांना बघण्यासाठी उभं राहायचं रस्त्याला. कारण ते भगवंताचं रूप किती सुंदर होतं. काय ते डोक्यावरती मोरपीस होता, खांद्यावरती कांबळी होती, पिवळा पितांबर होता.
पाहिला पाहिला नंदा नंदना, पाहिला पाहिला नंदा नंदना.
पाहिला पाहिला नंदा नंदन, पाहिला पाहिला नंदा नंदन.
तेने वेधियले वेधी केले मन, तेने वेधियले वेधी केले मन. पाहिला पाहिला नंदा नंदना, पाहिला पाहिला नंदा नंदना, पाहिला पाहिला नंदा नंदना.
पाहिला पाहिला नंदा नंदन, पाहिला पाहिला नंदा नंदन, पाहिला पाहिला नंदा नंदन.
मोर मुकुट पितांबर शोभे काळ्या घोंगडीचा भार.
मोर मुकुट पितांबर शोभे घोंगडीचा भार.
हा मोर मुकुट पितांबर शोभे काळ्या घोंगडीचा भार.
मुकुट पितांबर शोभे घोंगडीचा भार.
तेने वेधिले वेधी गेले मना. तेने वेधिले वेधी गेले मना. पाहिला पाहिला नंदा
पाहिला पाहिला नंदा
पाहिला पाहिला नंदा
पाहिला पाहिला नंदा पाहिला पाहिला नंदा पाहिला पाहिला नंदा
इतके भगवंत सुंदर दिसायचे. पाहिला पाहिला नंदाचा नंदन. बघितलं की कानाकडेच पाहावंसं वाटत, सारखं कानाकडे पाहत बस. सगळं गाव कानाला पाहायचं. जसं कान्हा आणि बलराम दादा रस्त्याने निघाले ना, सगळं गाव दोन्ही रस्त्याच्या कडेला बघायचं. ते कानाचं रूप, ते सावळं रूप, ते किती सुंदर दिसायचे. भगवंताला सारखं पाहत राहावं वाटत. सगळ्या कामधंदे सोडून त्या भगवंताला पाहायचं. एके दिवशी.